हाय फ्रेंड, आम्ही आलोय देवीला. तर चला आपण जाऊया मंदिरात.
असं
पप्पा येईल ना. धर धर.
हा चल. हाय फ्रेंड, चला दर्शनाला. पुढचाच.
तर आज चाललोय आम्ही, आज आलोय दर्शनाला. तर देवी या विहिरीतून बाहेर. तर चाललोय आता मंदिरात. तर तुम्ही पण दर्शन करून घ्या. चप्पल काढा तुझं. इथं तीन पिंपळाचे झाड आहे. बोल ना काही, बोल ना, बोल ना.
हे पहा मंदिर. आम्ही आलोय देवीच्या दर्शनाला, तर तुम्ही पण घ्या दर्शन.
चला.
ही पा देवी.
अगरबत्ती धरली.
धर, हे धर.
तर कुकू हळद लावून राहिली माझी मम्मी. देवीचं मंदिर बंदच राहणार मम्मी. धर आता मला बसायचं. धर.
आता मोहिनी दर्शन करीत आहे.
तुझं ते तोंड दाखव नीट.
ये इकडून.
तोंड नीट दाखव ना तुझं.
मागे पण पहा किती छान आहे.
मस्त शेती आहे पूर्ण, बाजूने शेतीच आहे.
खूप छान आहे. पहा हिरवं हिरवं.
हिरवगार. मम्मी, तिकडे चिकू आहे का? हे काय ते?
पेरू.
पेरू.
ते अंगारा घे पप्पाला.
पा इकडे किती छान वाटतंय. चल. आता देवी ना ही काय विहीर आहे वाटतं, तर ह्या विहिरीतून देवी निघलेली आहे असं सांगतात. आता विहीर कशी खूप खाली मला पण नाही दिसत आहे. तर हे पहा, हे आसराचं पण आहे खाली. हाय मित्रांनो, घ्या दर्शन तुम्ही पण.
मम्मा, मला पाहायची वीर.
नाही दिस याच्यातून पण.
आई, लिंबाचा पाला ते सगळं पडलंय मम्मा त्याच्यात.
बाय.
बाय.
आता आम्ही चाललोय खंडोबाला, तुम्ही या खंडोबाचं दर्शन करायला.